जय बावराज. पारधी समाज प्रबोधन, अंकुश शिंदे सर. आज आपण एक नवीन विषय पर माहिती ऐकणार छ. सर्वजण लक्षपूर्वक ऐकणू आणि मन लाईक आणि कमेंट करणू, कारण आपणा बावरी समाज म्हणा प्रत्येक घटकपर्यंत हा व्हिडिओ पोहोचो पाहिजे. कारण बराच दनती उत्सुकता मन बी लागेली होती आणि आपणा काही जो मित्र होता किंवा काही समाजनं खरंच बावरी कोण छ, तर अजून विषय छ बावरी समाज कोण आणि हा विषय माहिती पाहत जोताना आपण बावरी समाज हा फार जुनू आणि पुरा देखनं अभिमान वाटणू अहो काम करणारो बावरी समाज. पण एक काळना ओघम किंवा जो काही सत्तांतर ह्या या सत्तांतरम देखना स्वातंत्र्यनं किंवा हिंदू समाजम एक प्रकारनी मदत करणारो किंवा हिंदू हिंदू समाज रक्षक बावरी समाज आज काळना ओघम आदिवासी समाज घेणं ओळख आ एक शोकांतिका छ. तो आपण खरंच कोण छ, तो आपणा पूर्वज आपणा वंशज राजपूत छ. राजपूत घराणामा આપણો वारसो छ, आपण राजपूतना वंशज छ. मग काय फोटो देखाडी रह्योस आणि राजपूत घराणा म्हणा, राजपूत म्हणजे राजानु गोळ्यो किंवा राजानु छियो. आणि मग काही नाम महत्वाना छ, बप्पा रावल मेवाड आना, यानंतर नामदेव सोलंकी, सम्राट पृथ्वीराज चव्हाण आणि जनरल जोरावर सिंह. आय नाम फार महत्वाना आणि आपण राजपूत रहेलाना पुरावा छ. बप्पा रावल मेवाड आपण काही जणा मेवाडा सुद्धा कह, अपना बावरी समाज में सोलंकी कहीन आडनाम छ। सम्राट पृथ्वीराज चव्हाण, चव्हाण कहीन आडनाम छ, इन्हाच आपण चावंडिया कह। जनरल जोरावर सिंह आ एक महत्वानु नाम छ। इन्हा नंतर आपण आगळ माहिती जोत असताना एक महत्वानु नाम छ, यो म्हणजे समरसिंह। आ जो फोटो आपण जोई रह्यास तो आ समरसिंह आ इंग्रज बरोबर लढाई रमेलो छ आणि अठराशे सत्तावन्न में आणि इंग्रज विरुद्ध जो काही युद्ध लढ्યું यो आपणा कांई बावरी समाजना मनुष्यालीन इन स्वतः लढाई रमेलो छ आणि इन्हाम इंग्रज इन कैद कर्यो आणि अठराशे अठ्ठावन्न फांशी देहलीस। आप आपण राजपूत घराणाविषयी माहिती लेत आता तो आपण राजपूत म्हणजे राजस्थान में वास्तव्य नहतो, यहाँ आपण रहता था आणि यहाँ अपना जो राज्य हतो राज्य चालतो तो जो मैं आगळ फोटो देखाड़्या इन्हा यो अपना पूर्वज हता। इन्हूच पूर्वज सिंह कहीन समर सिंह। पहिला फोटोच्या नंतर जो समर सिंह छ आ आपण पहिलो पूर्वजच छ जनरल जोरावर सिंह। म्हणजे आडनाम प्रथम आपण लक्षात आवशे की आपण राजपूत आ घराणाशी आपण संबंध छ। तो आम मन में प्रश्न आवशे की आ राजस्थान थू गुजरात छ, गुजरात तो महाराष्ट्र छ, तो आपण अहीची माया। तो राज राजस्थान था आपण गुजरात आया आणि गुजरात मह गुजराती लोकों बरोबर रहामुळं आपण गुजराती आ अच्छी प्रकारे कळस आणि आवस। आणि इन्हू गुजरात में रहता था इन्हू सर्वात महत्वानु एक पुरावो जर कहो तो यो આપણું छ આપણી ભાષા ગુજરાતી ભાષામાં આવસ, આ એક પુરાવો છે। आणि खोडियार देवी कहीन आपण महाराष्ट्र में बावरी समाज खोडियार देवीन जास्त मानस. तो गुजरात में अहमदाबाद या शहर में खोडियार देवी कहीन एक मंदिर छ. आ खोडियार देवीनु मंदिर छ, भव्य आहूं मंदिर छ गुजरात में. आपण राजस्थानना छ, आपण रजपूत अपना वंशज छ, पण यहाँ काई मुसलमान सत्ताएं अपनों पर कब्जो कर्यो किंवा આપણને या लढाईમાં આપણને यहाँ आवणું लाग्યું. गुजरात मार्गे आपण गुजरातમાં आई रह्या, यानी भाषा शिखी, याना देवना आत्मसात कर्यो, यो आ उदाहरण छ. आणि महाराष्ट्र आणखी आपण अनेक राज्यમાં जया आणि आपण आमच भटकता भटकता हमने कांई जणा भारत स्वतंत्र हियानंतर स्थायिक हिया आणि आपली प्रगती जिम जमशीम करी रह्यास. तो आ एक बावरी जातનું छोटोसो इतिहास छ. तो आपण मेन આપણા વંશજ રાજપૂત છે, मग आपण राजपूत घराणागत वागस का, हाही विचार करવાનો प्रश्न છે. तर आपण इंग्रज बरोबर आपण पूर्वज म्हणजे समरसिंह इन इंग्रज बरोबर भली मोठी लढाई करेलीस आणि यावेळेस ज्या भाषाમાં इन बोलेलोस आणि आपण बरोबर चेव्हा चेव्हा समाज लिहिलास, इन्ही वात एक लेखक लखीन मेलेली छ. तो शाहू महाराजना काळમાં समरसिंह नु बावो आणि भाई पेशवाई दरबार में नौकरी करता था आणि स्वतंत्र संस्थान स्थापन करવાનું एक स्वप्न હતું અમરસિંહનું. पण इंग्रज अधिकारी किंवा આપણું પર इंग्रज आईन अत्याचार अन्याय આપણા જંગલોં પર કરતા હતા, કહીને ઇન્હ પ્રત્યુત્તર દેવાના ઠણ એક સમરસિંહ एक બીજા સમાજો બરોબર ટોળી બનાવી आणि इंग्रजों बरोबर लढाई करी. तो या वेळनी भाषाમાં સમરસિંહ શું કહેલું? મારા વાઘોડા હો, આપણા કાલતક હિન્દુ રાજો શાહુ મહારાજ પ્રધાન પેશવાની સેવા કરું કથા, म्हणजे एक नाम छ गायकवाड अपचोळ यो राजो मणिकंभी આપણું छ. म्हणजे करुकथ्था, गायकवाड आणि मणिकंभी आय कोण छ? राजा छ. तो इहुनु बी कांई छळ हेलो छ. तो यो समरसिंह इनी भाषाમાં કહી રહ્યો છે, म्हणजे આપણીच ભાષા છે, पण या वेळनी थोडीशी भाषा कळणार कोई नाही. हमक्या गोरवया आपळू सा खारू लुटीदू, म्हणजे आणि जो गोरा लोक आयलास म्हणजेच इंग्रज, हे આપણું ખારું म्हणजे सर्व लुटीलहूँ आणि इना करता आज आपलं हा गोळा हुयालो छ मारा वाढली हो. आपलं जिवंत रंगत पिनारा लाडीन रंगत पिलाईन गोरावन वाढो. म्हणजे समरसिंह શું કહેલું છે? આય ગોરાની જો આખી પિલ્લાવળ છે એ આપણને ભરપૂર ત્રાસ દેહેલોસ, आपण रहवाना जंगल तोडी नाखेलास, तो इहुनी पिलावळ पुरी आपण वाढी पाहिजे. आपलं जिवंत रंगत पिन्हारा, म्हणजे આપણું जिवंत रगत म्हणजे लोही पिन्हारा लाडीन रगत पिलाईन गोरावान वाढो. म्हणजे इहून શું करो, म्हणजे आपणी भाषाમાં केलो इहून वाढो, इहून लोही पिवो.
आणि जिन्म जीव छ तत्पर्यंत लढो, म्हणजे प्रत्येक जणाम जोपर्यंत जीव छ तवर लढाई करजो, लढो. जेतरा आदमी गोळा हुशे तेतरा गोळा करो. म्हणजे जेतरा काय आपणा बावरी जात गोळा हुशी एतरा आपण गोळा हुओ आणि इंग्रजना विरुद्ध लढो. देवीनी कृपाथी आपळच लढाई जिंकणार छ. म्हणजे समरसिंह आम कहेलूच की यावेळेस आ लढाई आपण जिंकणार छ. तो आखाय जणा गोळ मिळखा आवो आणि आ लढाई जिंको. आपलं स्वतः स्वतःનું राज्य મળશે, म्हणजे આપણું स्वतःનું राज्य મળશે. आपण राज्य में देखम स्वतः सुखी हुयो. म्हणजे समरसिंह आपण पूर्वज શું કહેતો હતો की आपण जर गोरा विरुद्ध लढ्या तो આપણું શું છે, આપણું राज्य મળશે. म्हणजे या टाईमनी चित्र भारी विचार होतो आणि खरंच आपण देखणं आठवण बरूनसू बलिदान देहलूस, बरूनसू मार्गदर्शन करेलूस. लढाई अठराशे सत्तावन्न म्हणी लढाई आपण लढेला छ. तर या टाईम समरसिंह कहेलूच की आपण स्वतःનું राज्य મળશે आणि शेवटनं कहेलूच जय सोमनाथ. म्हणजे आ पुरावो छ की આપણું पूर्वज आपण कुन्हा मानता था तो सोमनाथ. आ महादेवનું एक मंदिर छ. आज भी આપણું ગુજરાતમાં સોમનાથનું કહીને એક ભારી મંદિર છે. તો या टाईम म्हणजे अठराशे सत्तावन्न अमरसिंह जय सोमनाथ, मग हमने કહ્યું જય બાવારાજ. तो આપણા આપણા દેવનું आपण जय जयकार घालू शकत छ किंवा जय बोलू शकत छ. तो આપણા પૂર્વજ સુદ્धा આ વાતન કરતાતાच. तो આપણા आपण महादेव न मानणारा भक्त छ. आणि एक आख्यायिका छ, मग पाहलाच काही खोडियार देवी. तो आ देवीનું આપણું ચિત્ર દિખસ. ખોડિયાર દેવી આ એક महादेव आणि पार्वती हे एक आशीर्वाद देहलोस. महम्मदजी चरण आ एक व्यक्ती હતો, इन्ह आशीर्वाद दो. इन्ह सात छोरी किंवा मुलगी आणि एक मुलगो आम जन्म हुयो. आणि या सात मुली महनीच खोडियार माता किंवा खोडियार देवी जो आपण कहस यो एक हती. म्हणजे इनो अर्थ हमने जो आपण देवाण में जो कहस सात बहनी बावाराज जो छ यो एक आम एक आई कथा छ, पण इना पुरावा हमने छ. तो या मार्गे आपण एक विचार करी रह्यास किंवा एक माहिती आपण देवानो प्रकार करी रह्यास. तो આપણું मूळ म्हणजे महादेव आणि पार्वती इन्हा आशीर्वाद खंच खोडियार देवी जन्मान आवेलीस आणि आपण इन्हा भक्त छ. कुणा मारी वात आछी वाटशी न वाटशी यो भाग वेगळोच, पण मग एक आठ दन हिया आ वात पर विचार करतो तो आणि <clears throat> बराचसा पुस्तक वाचा. या पुस्तकमध्ये या माहिती मग काढेली छ आणि आपणा समाजनं આપણો समाज कोण छ इना आठवण आपण एक आछो विचार देवानो प्रयत्न करी रह्यास. तो आपण आखायनं माहिती रह्યું पाहिजे की आपण राजपूत छ, आपण आयरा गैरा कोई नाही आणि आपण कुन्हा कंथाही बावरी किंवा पारधी आम काही नाम मेली लेવાની गरज नाही, कारण पारधी या शब्दनो सुद्धा अर्थ शिकारी आमचं. पारधी या शब्दनो अर्थ छ शिकारी, शिकार करणारो. कहीनच शाहू महाराज આપણું पेशवाई जो दरबार હતો या दरबाરમાં આપણું नोकरी दिलेली छ, यहाँ આપણું काम दिला होता. આનામાં બત્રણ પ્રકાર પડે છે: ફાશે પારધી, પારધી, વાગરી, કાઠેવાડી પારધી, ગાવ પારધી, આમ બરાસા પ્રકાર छ. इन्हा विषयी बी आपण माहिती जोशू, पण आपण खरंच <clears throat> कुन्हा वंशज छ आ विषय पर आपण माहिती आज आपण ऐकी. मग पाहला कहूँ की अमर सिंह तो आ मिठापूरनो હતો आणि अठराशे सत्तावन्न महिना एक लढो उभो कर्यो आणि अठराशे अठ्ठावन्न इन्ह इंग्रज सरकार फांशी दीन यो शहीद हियो. तो आहो આપણું ઇતિહાસ હું થોડકામ કह्योस. कुणा जर आणखी माहिती लेવાની हशे किंवा आणखी काई विचार म बदल करवाना हशी तो मन मारो मोबाईल नंबर छ सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच तेहतीस एकवीस. आ नंबर पर मन कॉल करीन माहिती अच्छी हशे तो इनाबद्दल कमेंट करणं किंवा अनाम काय सुधारणा करवानी हशे किंवा जिन्ह काय माहिती हशे आणखी जास्त तो इणं मन थोडं मार्गदर्शन करीन तो म भी इन्हा कंथो काही शिखीस. तो आज आपण पारधी समाज प्रबोधन एक सदर म चलाडी रहोस. बराच जणा माहिती कहस पण मराठीम कहस, पण आपणा मनुष्याना आपणी भाषा में बोल्या पाहिजे तो यो चहा तरी कळशे आणि थोडंफार हो शेनी मदत हुशे किंवा આપણો ઇતિહાસ શું છે આ આનામાં આપણું કળશે. આતરોच આના પાટે ચડનો ઉદ્દેશ છે. प्रत्येक जणा शिखो, संघटित हो, संघर्ष करो आणि आपणी उन्नती करो. शिकवाना शाना आठवण तो जो काय आपणा जीवनमा अंधकार छ, आपण बराचशा अडीअडचणनं सामोरे जाई रह्यास, तो यो आपणी अडीअडचणी कमी होणं आणि आपण जो जीवन छ थोडा काळणं यो सुखी आणि समृद्ध होणं आज आन्हा चढणं उद्देश छ. आपण आहाच थांबशू आणि આગળ पण आपण बराचसा व्हिडिओ बनवणार छ, जेणेकरून आपण जीवन जगत असताना आपण यो कामी आवशी. धन्यवाद. आहाच आपण थांबीस.